Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
गोपीचंद पडळकर साहेब हे त्या मराठा आरक्षणाला भेटायला गेलेले नव्हते. गोपीचंद पडळकर हे खाली गोपीचंद पडळकर साहेब हे शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती उपोषण जे चालू आहे तिथं भेटायला गेले होते. या समाज कंटकांनी जाणून बुजून ओबीसी आणि मराठा वाद कसा लागेल यासाठी पडळकर साहेबांवरची दगडफेक केली, त्याचा आम्ही निषेध करतो आणि प्रशासनाने सुद्धा त्वरित त्यांच्यावर गुन्हे दाखल केले पाहिजेत. आज आज आम्ही शांततेने एवढा मोठा ओबीसीचा मोर्चा झाला, पडळकर साहेब असतील आणि समस्त ओबीसी समाजाने अत्यंत शांततेने आंदोलन केलं, आपल्या भावना सरकारपर्यंत पोहोचवल्या, परंतु त्यांच्यावर अशी चप्पल फेक करणं, दगडफेक करून काय साध्य करायचं या मराठा समाजातील टोळक्यांनी, की ज्या टोळक्याने या समाजाच्या भावना आज दुखवण्याचा प्रयत्न केला. आम्ही मराठा समाजाच्या आरक्षणाला कधीच विरोध केला नाही. पडळकर साहेबांनी सुद्धा मगाशी स्टेजवर मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही भावना व्यक्त केली आणि त्यांच्यावर अशी दगडफेक, त्यांच्यावरती अशी चप्पलफेक हा अत्यंत गंभीर बाब आहे. आणि प्रशासनाने जर याच्यावर गुन्हे दाखल नाहीत केले तर आम्ही उद्या इंदापूरमध्ये फार मोठा मोर्चा आणि पडळकर साहेबांच्या समर्थनार्थ इंदापूरमध्ये आंदोलन करणार. आणि उद्या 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 कोणत्याही परिस्थितीमध्ये जर तुम्ही आता गुन्हा दाखल नाही केला, त्यांनी कुणी ज्या कुणी चप्पल मारली, दगड मारली त्यांच्यावर, तर उद्या सकाळी आम्ही इंदापूर बंद करतोय आणि बुधवारी इंदापूर तहसील कार्यालयावरती समस्त ओबीसी समाजाच्या वतीनं या टोळक्याचा निषेध करण्यासाठी मोर्चा आम्ही तहसील कार्यालयावरती काढतोय. म्हणून तुम्ही तातडीनं गुन्हा दाखल करा, आम्ही अडवलेला रस्ता हा सोडून देतो आणि तुम्ही जर गुन्हा दाखल नाही केला तर उद्या इंदापूर शहर हे पूर्णपणे बंद करून आम्ही या घटनेचा निषेध करतोय. जाणीवपूर्वक त्या लोकांनी हे चिघळवण्यासाठी आज विराट झालेला मेळावा हा त्यांना पाहला नाही आणि म्हणून त्यांनी चिडून हे पडळकर साहेबांच्या बाबतीमध्ये कृत्य केलं. समस्त धनगर समाज, ओबीसी समाजाच्या बाबतीमध्ये या घटनेचा आम्ही निषेध करतो. पडळकर साहेबांनी शेतकऱ्यांच्या आंदोलनाला भेट दिली होती, ना की मराठा समाजाच्या आंदोलनाला, आणि त्यांना हे पावलं नाही आणि म्हणून त्यांनी हे कृत्य केलं.
पुढची भूमिका जर प्रशासनाने ज्यांनी कोणी हे दगडफेक, ज्यांनी कोणी चप्पल फेक केली त्यांच्यावर जर गुन्हे दाखल केले तर आम्ही शांत राहू, अन्यथा आम्ही उद्या इंदापूर बंद ठेवणार आणि बुधवारी तहसील कार्यालयावरती आम्ही मोर्चा काढणार.
मराठा बांधवांकडून देखील गोपीचंद पडळकरांवरती गुन्हा दाखल करण्याची मागणी केली जाते.
पडळकर साहेबांवरती गुन्हा दाखल का करायचा? कारण पडळकर साहेब का गुन्हा दाखल करायचा? तर पडळकर साहेब हे अत्यंत मुद्देसूद आज त्यांनी भाषण केलं. मराठा समाजाला सुद्धा आरक्षण मिळलं पाहिजे ही भावना त्यांनी व्यक्त केली. परंतु एखादा माणूस जर आपली ताकद आजमावून जर तिथं न्याय देण्यासाठी एखाद्या ओबीसी समाजाचा घटक म्हणून प्रयत्न करत असेल तर त्यांना दाबण्याचा प्रयत्न आज या माध्यमातून होतोय. परंतु पडळकर साहेब हे थांबणार नाहीत आणि आम्ही पडळकर साहेबांना थांबू देणार नाही. ज्यांनी कोणी दगडफेक केली त्यांना त्याचं उत्तर लवकरच आम्ही देणार.
आम्ही प्रशासनाला सांगितलेलं होतं की त्यांनी या ठिकाणी जाऊ नये, कारण नेत्यांना गावबंदी जी आहे ती करण्यात आलेली आहे.
नेत्यांना गावबंदी करणारी ही कोण? ही कोण आहेत गावबंदी करणारी? आजपर्यंत आम्ही शांत होतो, तुम्ही कोण गावबंदी करणार? हिटलरशाही का या महाराष्ट्रात?
आम्ही पण कमी नाही इथून पुढे.
ठराविक काय ठराविक समाजाची मक्तेदारी का या महाराष्ट्रात? येथून पुढे तुम्ही गावबंदी करा, आम्ही नेत्यांना स्वागत हलग्या लावून तुमच्या गावात आणून दाखवतो, तुमच्या नाकावर टिचून.
तशाच तसं उत्तर देऊ.
काय समजला तुम्ही?
नाकावर
इतक्या दिवस आम्ही ऐकतोय, आमचा मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध नाही, परंतु मराठा समाजाने सुद्धा शांततेने आणि योग्य पद्धतीने आरक्षण मागावं, आमचं त्यांना समर्थन असेल. परंतु अशी जर आमच्या नेत्यांवर दादागिरीची भाषा केली तर आम्ही सोडणार नाही.
गुन्हे दाखल केल्याशिवाय आम्ही इथून हटणार नाही.
गोपीचंद पडळकर साहेब तुम आगे बढ़ो. गोपीचंद पडळकर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.